Chops, mutton chops.
हा, ओकेच.
नाद खुळा.
आजच्या सारखी पूर्ण ट्रिप मध्ये मजा नाही आली आजच्या सारखी.
तर बाबा, फायनली मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकले. पहिला ऑलरेडी तेल टाकलं होतं आणि जरासं टाकले, जरा कमी पडणार म्हणून. आता यातमध्ये आपण पहिल्यांदा आता तेल गरम झाल्यानंतर ना कांदा आणि टोमॅटो टाकायचे.
ए, मलबी ठेव रे थोडं चकण्याला टमाटर.
ठेवणार की भावा.
टमाटर म्हणायलो रे बाबा.
मस्तपैकी 90 इथं गुजरातमध्ये पण आपण उपलब्ध केले.
सेटिंग लावतो.
सेटिंग लावून. तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये कांदा आपण टाकून घेऊया जरासं. 1.5 किलो मटण असल्यामुळं कांदा त्यानं भरपूर हे केला पाहिजे. कांदा असा जरा एकदम झणझणीत व कोल्हापुरी पद्धतीमध्ये सणसणीत टरटरीत, म्हणजे असं गरगरीत.
लवकर बनव रे, भूक लागली.
90चा पॅक आता भरायचा लगेच उकडले की मस्त.
आ? हे का?
हा, ये 90 मस्तपैकी आता उकडलं की नाही आणि पाणीतलं मटण असं खास का चॉप्स असं असं धरणार की नाही चॉप्स.
सगळ्या तोंडाला पाणी तिकडं.
हा, मग काय विषय नाही. त्या आईला खाऊन पिऊन जगायचो, बाकीचं काय नाही. तिच्या आईचा दाना, पैसे पैसे काय ती पैसे.
भाऊ, हे खोबर किस पण नाही बरं का.
खोबऱ्यात केस पण घाले. थांब जरा 2 मिनिट, कांदा जरा ब्राऊन होऊ दे.
बस बस, कट.
तर हे बघा, कांदा ब्राऊन झालेला आहे आता मस्तपैकी. त्यामध्ये आपण अद्रक, लसूण, कोथिंबीरची ही पेस्ट घालूया जरा. गाडीत मिस्कर नाही हो, मिस्कर असला असता की नाही या आईचा.
मिक्सर रे येड्या.
ते मिस्करच.
मिस्कर नाही, मिस्कर. Mixer, mixer.
ते मला येत नाही म्हणाला मिस्कर. ते मिस्कर नाही आहे गाडीत, नाहीतर असलं टॉप झालं असतं की नाही.
मी म्हण मिक्सर म्हणे की मी मिक्सर.
मिस्कर हे नंतर भाजीला ठेवूया.
माईकचा मिक मिक सर शाळेतला.
मॅडमचा मिक्सर.
हा, वासले भारी आला. टोमॅटो घाले याच्यात. मसाला शिजून झाला सगळा. आणीतला रस्ताच असं दणका लागणार आहे की नाही 90 संग, एक नंबर टॉप. फायनली कांदा बिंदा असा ब्राऊन झालेला आहे टोमॅटो तीन. आता आपण यामध्ये मटण टाकूया.
ओके सगळं. आणि
आता मस्तपैकी आता हलवायचं आता.
म्हणून सांगालो रे बंट्या, पहिले 90 मार, नंतर बरोबर हलवल्या जाते, ताकद येते या.
नाही नाही, तसलं काय नाही. आपण आळणी रस्ता झाल्यावरच 90 लावणार आहे. तसलं काय नाही. कसा आहे चॉप सुद्धा ना, काय विषय नाही हो. आता नुसता नळकुंड वाळायचं तुझ्या आईला हानकी बडी. त्यामध्ये आता खोबऱ्याचं किस जरा आपण ऍड करूया. वल्ल नारळ काय नाही हो, मिस्कर राहिला असता की नाही, वल्ल नारळ आणून मस्तपैकी ते केला असता. आणि आई याला गाडीवर असं करायला लागतं. तुमच्याकडे कोण ओळखीचा कोण असेल की नाही मिस्करवाला, कंपनीवाला, त्याला सांगायला लावडायला म्हणा गाडीत गाडीत आम्ही जेवण बनवतोय सगळेजण, सगळ्यांनी मिस्करची जरूरत आहे. आमच्या गाडीत मिस्कर चालत नाही, म्हणजे आमच्याच नाव कुठल्याच गाडीत चालत नाही. गाडीतला जर का मिस्कर काढला की नाही कंपनीनं, तर सांगतो सगळं मिस्कर खपणार आहे त्याचं. का माहिती आहे काय, 90% लोक गाडीत जेवण बनवतात, 10% कोण तर असं बनवत नाही, नाहीतर 90% गाडीत जेवण बनवतात. हॉटेलमध्ये कोण जेवायला जात नाही, कारण हॉटेलमध्ये चांगलं मिळत नाही, कवाच बी नसते शिळे बिळ, त्यामुळे हॉटेलमध्ये काय जेवायला जायत नाही आम्ही. गाडीतच मस्तपैकी आणायचं ताजं ताजं समोर बघून. आणि हॉटेलमध्ये काय माहिती आहे, बोकडाचं दिले का बैलाच दिले का कशाच दिले का कुत्र्याच दिले, आपलं कसं आहे समोर बघून आणायचं सरसरीत. जरा वेळ लागतोय, कष्ट घ्यायला लागते जरा, पण कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. कसं आहे, हलवत राहायचं नुसतं याला आता मस्तपैकी. तर आपण जरा यामध्ये आता पाणी गरम करायला ठेवले, म्हणजे आतमध्ये पाणी घातलेलं नाही त्याच्यात मटणात, वरनं पाणी आपण ठेवलेलं आहे. आता मटणाला जरा असं बारीक नॉर्मली असं मऊ मऊ लागायला की पाणी गरम झालं की त्यात वतायचं, गार पाणी वतणार नाही आपण, कारण त्याची टेस्ट बिघडते. आणि जरा पुढे खावं तुम्ही जरा किमल दे.
कॅन्सर बिन्सर होईन रे काळ्या.
हे चल उड्या बिंदा माझ्या, बोलो जुबा केसरी हे लावडे. तर आता शिजलेला आहे, म्हणजे बारीक, म्हणजे नॉर्मली.
हा, नाही नाही, रस्ता चेंज करायला यावर्षी.
त्यामध्ये आता हे गरम झालेलं पाणी पूर्ण एकदम ज्युसी मस्त मटण झाले.
हा, रस्ता चेंज करायला.
ते पाणी ऍड करूया आपण त्याच्यात. तर पाणी ऍड झाले, आता जरा हलवून घेऊया त्यात.
अरे तोंडातून आवाज तरी काढ की त्याला ऐकू तर जाऊ दे.
लागले. लागलंच हलवून घ्यायचं, विषयच नाही. बघा कसं चरचरीत नुसतं आता, गरगरीत नुसतं आता. आता आणि जरा पाणी आणून घालावं लागते ह्याच्यात. नॉर्मली झाले तयार. शिजले का बकरी जरा.
इतक्या लवकर कोंबडी नाही रे ते, बोकडा आहे त्यो.
अरे बोकडा आहे माहिती आहे जरा. अरे तो काय म्हणला, पालवाय म्हणेल बारक, लगेच शिजणार म्हणला तो रांडाचा.
हा थांब जरा बघ, टेस्ट बघू. दणका सुपर क्वालिटी. 90 घ्या लागते लवकर हातात असं वाटायला लागले मला. बघ रे, हात दाबून दाबून बघ.
बाकी थोडं.
बाकी आहे म्हणजे ह्यात मध्ये अजून जरा, आता अजून जरा पाणी घालायला लागते, पाणी ऍड करायला पाहिजे ह्याच्यात, पाणी कमी पडले. आणि आता आपण ह्याच्यात परत पाणी ऍड करूया आता.
तर इथं जेवण बनवण्याचा प्रोग्राम चालू आहे. बंड्या बनवतोय मटन आणि त्यात आपण करू सगळ्यात महत्वाच्या गोष्टीला सुरुवात. टॅन टॅन टॅन.
टाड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 ा. खाओ पिओ ऐश करो, मस्ती करो, रंडीबाजी करो, काय तिच्या आईला काय करायचं तिकडे करा तिकडे, मला काय घेणं देणं नाही तिकडे.
नाराज राहू नका, नाराज नाही राहायचं.
हा नाराज राहायला ना भावानो, एन्जॉय करायचा फुल, म्हणजे हॅप्पी राहायचं असं. ती मागणं रांडेची आमच्याकडे बघायला लागले अशी, ती दोघे जण बसलेत की नाही इकडे माग गाडीतली, त्या अण्णा बंडे ती बघायला लागलेत आमच्याकडे, त्यासनी काय शेती पण काय कळत नाही.
ग्लास घे, ग्लास घे, ग्लास घे. पण ते अण्णा त्याला काही सत्य समजत नाही मराठी.
आम्ही बघायला उगाच बसले तर मन घालत. आता दरवाजा वाढणार आहे, आता कसं दरवाजा ओढू ते म्हणणार आणि परत ना आईला रांडेच्या ना आम्हाला बघून दरवाजा झाकला, त्यापेक्षा राहू दे थोड्या वेळ. त्याच्या पण तोंडाला पाणी सुटले, त्याच्या नावानं पोट टाकणार आहे, नाहीतर मला मटण मटण पचत नाही एकतर, मला लगेच उलट्या होते ती. त्यामुळे मी त्या नावानं पहिला एक वावळून पोट फेकणार आहे तिकडे बाहेर, नाहीतर त्याला पहिला विचारणार आहे मी, बाबा घेणार काय जरा खाणार काय म्हणून.
ग्लास रे.
खात म्हणला की नाही दोन फोडे आणि त्याला जरासा भात देणार आहे, त्यावर होऊ दे. बघत बसलाय तो पण आमच्याकडे.
अरे ग्लास, महत्वाच्या विषयाला हात घालू दे.
ग्लास अरे घालायचं की रे, 2 मिनिटं थांब जरा रस्सा होऊ दे की मस्तपैकी, आणि रस्सा आणि पॅक असं चॉपच जाऊन असं दणका द्यायचा.
मग मी ते तवरक बनवतो ना, ते तवरक पॅक बनवतो ना.
तर रस्सा काढला आता, आता चॉपच्या 2-3 फोडी काढतो मस्तपैकी आणि असं चकण्याला शिजले का बघायला पाहिजे, नाही तर परत आणि टाकायला पाहिजे. तर आता हे चकण्याला मस्तपैकी काढलेला आहे, ग्लासमध्ये पण रस्सा आहे असं. आणि विषय टॉपचा आहे, ही बाटली फेकून दे तेवढी.
आणि आता विषय टॉपचा आहे. पण आता हुकून चुकून माझ्या सासूचा पण फोन नाही आला पाहिजे मला.
हा काय करते सासूचा फोन आला तर?
ते मग 90 पोटात गेल्यावर सांगतो.
हा तर आता एक वर घे.
<laughs>
आता मस्तपैकी ह्याच्यात जरा आपण पॅक भरलेला आहे पाण्यानं रांडेच्या ना अगोदरच, जरा आपण स्प्राईट मिक्स करणार आहे, कारण मला स्प्राईट मधनं प्यायची सवय आहे. काश्मीरला गेली स्प्राईट मध्ये पित नाही, इकडं आलो की स्प्राईट मधनं नाही तर थम्सअप मधनं पितोय. आणि मस्तपैकी चेस आणि मटण शिजले का बघ जरा, चेस.
दणका नाद खोळा. आणि रस्सा इथं ह्यो रस्सा काढलाय. आमच्याकडे काय वाटे बिटा काय नाही, तो कसा असेल तसं घ्यायला लागते. फुकून पे.
जळी नाड.
मग फुकून पे म्हणून सांगायला लागली. शिजले का मटण? आणि
थोडं बाकी आहे.
आणि हे हे एक नंबर टॉप.
कारण की काश्मीरमध्ये मटणच भेटलं नाही आम्हाला.
काश्मीरमध्ये खात नाही आम्ही मटण बिटन. एक वेळ अंड दणका आणि पॅक आणि ते कसा दणका विषयच नाही हो. एक नंबर टॉपचं. जिंदगीत फक्त एन्जॉय करायचं, नाहीतर मग कसं आहे माहिती आहे काय, मग हे असं पाण्यासारखं उगाच लवडं लागलं, लसूण लागलं, वाटोळ झालं, असलं काय डोक्यात घ्यायचं नाही. प्या, खावा, मस्त राहावा, एन्जॉय करा. तर मस्तपैकी रस्सा बिस्सा की नाही असं दणका लागा लागले. भावानो, एन्जॉय करायचं फक्त एन्जॉय. ह्या हातात रस्सा आहे, ह्या हातात पॅक आहे. आणि कसं लागाले?
विषय टॉपचा, नाद नाही.
टॉप काही नाही, दणका. वातावरण टाईट. माल मिळत नव्हता राव, कुठनं कुठनं जाऊन अवेलेबल केलाय आमच्या मला माहित आहे. 12 लढतरी 17 भानगडी करून माल घेऊन आलोय.
पण माल आणला.
माल आणला. 4 किलोमीटर चालत गेलो. का तर इथं आमच्या बाची गाडी नाही, टू व्हीलर बिलर.
300चे 600 दिले पण माल आणला.
300 600 दिले तर बाटली घेऊन आलो. विषय नाही, पैसे जाऊ दे हो, तर एन्जॉय झाला पाहिजे. कारण हे जर का माल मिळाला नसता तर ही असं चॉप्स खायला मजा आली नसती, म्हणून माल गरजेचाच होता, विषयच नाही.
कर ना.
आणि यो चॉप.
कर, बंद कर.
तर बाबानो, मस्तपैकी आता तडका मारायचं नियोजन चालू आहे. आता हे तडका मारलेला आहे आपण सगळं पूर्ण, म्हणजे याच्यामध्ये आपण कांदा बिंदा म्हणजे असं सगळं टमॅटो बिमॅटो सगळं घालून परत रिटर्न तडका मारलाय काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मटण आपण उकडलेलं मटण इकडे बाजूला काढले, हे आता घालणार आहे त्याच्यात. ह्यो आळणी रस्सा आहे, सगळा घालून आपण आपण असं मस्तपैकी हे करणार आहे. झाले आता याचं सगळं असं फ्राय करणार मस्तपैकी. आपलं सगळं ओके मध्ये झालेलं आहे, रेडीमध्ये झालेलं आहे. फक्त यामध्ये आता फक्त हे मटण टाकणार, रस्सा वाटणार, वरण थोडं पाणी ऍड करणार, ओके मध्ये झालेलं आहे. नंतर आपण चपाती संघ ना भाता संघ खाणार आहे. घे.
कसा आहे दणका? असं वाटायला लागले हाय असंच खाऊया, पण आपण हाय असं नाही खाणार. त्यामध्ये आपण पाणी ऍड करणार आहे. सुक्कं नाही खायला मजा येत आपल्याला. असं कुस्करून पाणी पाहिजे हो. सुक्कं कसं ते बायका खात्यात असं टोचून टोचून टोचून. आपल्याला कसं माहिती आहे काय, असं कुस्करायचं एकदम भाकरी. आता आम्ही गाडीत भाकरी बनवलं नाही, चपाती बनवले, त्यामुळं असं कुस्करून खायला मजा येते. कसं झाले दणका, कसा आहे? टॉपचा आहे ना विषय. ए, एक नंबर टॉपचं झालेलं भावानं जेवण. मस्तपैकी आता जेवणार आम्ही आणि मस्तपैकी झोपणार आहे आता. तर भावानो, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. बाकीच्या फेक आयडियांना तुम्ही सपोर्ट करू नका. माझं नाव ब्लॉगर बंड्या नावानं, ब्लॉगर बंड्या 09 अशी आयडिया आहे. तुम्हाला वर दिसेल तुम्हाला. तर भावानं सपोर्ट राहू दे असंच. हे कर पण.